सुरुवातीला आरोपी आणि गुन्हेगार ह्या दोन गोष्टी आहेत. ज्यावेळी माननीय न्यायालय त्यांना गुन्हेगार म्हणून घोषित करेल त्या टायमाला आम्ही आमची भूमिका 100% बदलणार आहोत. त्यांचे नाव घेणं मला एवढं योग्य वाटत नाही, कारण की मी एवढा मोठा नाही, मी एक सामान्य घरातला सामान्य मुलगा आहे, त्याच्यामुळे मी त्यांचे नावं घेत नाही. आता ज्यांनी माझ्या विरोधात पोलिसांमध्ये तक्रार दिली तोच प्रकार यांनी चुकीच्या मार्गाने प्रदर्शित करून थोडे जे आपले मित्रमंडळ जे आहे 100, 50, 200 रुपये असे जमा करून आम्ही अन्नदानाचं नियोजन करत असतो. येणाऱ्या आम्ही अन्नदानाचं आयोजन प्रत्येक वर्षीप्रमाणे ह्या वर्षी केलेलं होतं. बाळा बांगरांना मला एवढं सांगायचे की
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
संत भगवान बाबांचा दसरा मेळावा आहे, स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी जे चालवलेला आहे तो दसरा मेळाव्याची परंपरा ही वर्षानुवर्ष चालत आलेली आहे. त्या दसरा मेळाव्याच्या निमित्तानं आम्ही अन्नदानाचं आयोजन प्रत्येक वर्षीप्रमाणे ह्या वर्षी केलेलं होतं. आम्ही त्या दसरा मेळाव्यासाठी आम्ही का कोणता राजकीय नेता किंवा कुठला एखादा ट्रस्ट किंवा कोणता एखादं काय जे फंडिंग असते ते आम्हाला ते कुठून येत नाही. एक चांगल्या भावनेने आम्ही कुठेतरी थोडे जे आपले मित्रमंडळ जे आहे 100, 50, 200 रुपये असे जमा करून आम्ही अन्नदानाचं नियोजन करत असतो. येणाऱ्या जिल्हाभरातून महाराष्ट्रातून जे लोक येतात त्यांच्यासाठी तोच प्रकार यांनी चुकीच्या मार्गाने प्रदर्शित करून ह्या दसरा मेळाव्याला त्याला गालबोट लावण्याचा प्रयत्न यांनी इथे केलेला आहे.
कोणी केलं?
आता ज्यांनी माझ्या विरोधात पोलिसांमध्ये तक्रार दिली त्यांचे नाव घेणं मला एवढं योग्य वाटत नाही, कारण की मी एवढा मोठा नाही, मी एक सामान्य घरातला सामान्य मुलगा आहे, त्याच्यामुळे मी त्यांचे नावं घेत नाही. राहिला विषय दुसरे बाळा बांगर यांचं मी नाव घेऊ शकतो. त्यांनी मला गुंड समजलं, माझी गुंड प्रवृत्ती असं दाखवलं. आम्ही अण्णांचं समर्थन करतो, ते आम्ही उघड करतो, त्यात काय आम्हाला काय असं काही वावगं वाटत नाही. तेच थांबवण्यासाठी यांचं हे प्रयत्न चालू आहेत.
मात्र संदीप एक गुंड आहे, तो धमक्या देतो, तो अनेक लोकांकडनं सुपाऱ्या घेतो, असाही आरोप बाळा बांगरनी केला.
बाळा बांगरांना मला एवढं सांगायचं की बीड जिल्हा असेल किंवा महाराष्ट्र राज्य असेल, कुठल्या पोलीस स्टेशनला कुठल्या पोलीस चौकीला माझ्या विरुद्ध एखादा FIR, माझ्यावर एखादा गुन्हा दाखल असेल तर त्यांचं हे बोलणं साहजिक आहे. पण असाही कुठल्याही प्रकारचं काहीच नसताना माझी नाहक बदनामी बाळा बांगरनी आणि जे काही जातीय कंटक आहेत त्यांनी चालवलेली आहे.
यामध्ये काही अब्रू नुकसानीचा दावा वगैरे?
हा, मी 100% आता आपल्याशी बोलणं झाल्याच्या नंतर मी पोलीस अधीक्षक कार्यालय बीड येथे जाऊन ह्या बॅनर विरुद्ध पण तक्रार देणार आहे आणि आबरू नुकसानाचा पण दावा यांच्यावर मी करणार आहे.
ज्या सरपंच देशमुख हत्या प्रकरणामुळे महाराष्ट्रात खळबळ उडाली होती त्याच आरोपीचं तुम्ही समर्थन करताय ना याच्यातून?
सुरुवातीला आरोपी आणि गुन्हेगार ह्या दोन गोष्टी आहेत. ज्यावेळी माननीय न्यायालय त्यांना गुन्हेगार म्हणून घोषित करेल त्या टायमाला आम्ही आमची भूमिका 100% बदलणार आहोत. जोपर्यंत त्यांच्यावर तो जो खोटा गुन्हा दाखल केलेला आहे, पहिल्यापासून आम्ही हेच म्हणत आलोय, आता पण तेच म्हणतोय. हेच होत्याचं नव्हतं, नव्हत्याचं होतं करून हे त्यांना अडकवण्यात आलेलं आहे. हे पण सर्वांना वस्तू ते सगळ्यांना पूर्ण बीड जिल्ह्याला माहिती आहे. त्याच्यामुळे आम्ही त्यांचं समर्थन करण्यात आम्ही काय चुकीचे असं आम्हाला काय वाटत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.